श्री swami samarth, Shri Mahalakshmi प्रसन्न. यावर्षी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन गुरुवारी करायचे का शुक्रवारी करायचे? कारण गुरुवारी सफला एकादशीमुळे आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत असतील, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया की उद्यापन गुरुवारी करायचं की शुक्रवारी. संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी आपण केले असतील. आता हा शेवटचा गुरुवार आहे. या शेवटच्या गुरुवारी म्हणजे 26 डिसेंबरला महालक्ष्मी व्रताचं उद्यापन केलं तर चालेल का? कारण त्या दिवशी एकादशी आहे. एकादशीचा उपवास प्रत्येकाला असतो. तर महालक्ष्मीच्या व्रताचे उद्यापन करावे का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजेल. महालक्ष्मी व्रत केले जाते. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मी व्रताचे अनुष्ठान करण्यात आले होते. पण नियमाप्रमाणे हे व्रत 4 गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षमधल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा अनेकांना प्रश्न पडला आहे. गुरुवारी उपास सोडायचा की शुक्रवारी उपास सोडायचा? मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे, परंतु यावर्षी शेवटचा गुरुवार हा एकादशीचा आहे, त्यामुळे उद्यापन कसे करावे, उपवास सोडावा का, असे भरपूर प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये असतील. व सुवासिनींना जेवणास कसे बोलवावे, कारण एकादशीचा उपवास आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळी वेगळी व्रते आहेत. दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजे दिनांक 26/12/2024 उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबरलाच आहे आणि याच दिवशी आपल्याला उद्यापन अवश्य करायचं आहे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य दाखवावा. ज्या सुवासिनींचा उपवास नाही अशा सुवासिनींना जेवायला बोलवावं. ज्यांची एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत करावं. एकादशीचं व्रत मोडू नये, फक्त पूजा करावी, तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे उपवास करावा व व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला खायला द्यावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. त्यामुळे व्रतविधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो. कुणीही एकादशीचा उपवास मध्ये सोडू नये. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडला जातो. त्यामुळे उपवास हा द्वादशीला म्हणजे शुक्रवारी सकाळी सोडायचा आहे. द्वादशीची दिवशी म्हणजे शुक्रवारी दिनांक 27/12/2024 रोजी उद्यापनाचा नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो. देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. इतरांनाही एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र गेल्या 4 ते 5 वर्षात सोशल मीडियाचा वापर अतिप्रमाणात झाल्यामुळे आणि व्ह्यूज वाढवण्यासाठी लोक काहीही व्हिडिओ बनवून चुकीची माहिती प्रसारित करून इतरांना संभ्रम निर्माण करतात. त्यावर विश्वास न ठेवता आपण ठरल्याप्रमाणे 26 डिसेंबर गुरुवारी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करावे. श्री swami samarth, Shri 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 swami samarth.